अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Sangli येथे कॅफेमध्ये गैरप्रकार उघडकीस आल्यानंतर विटा शहरातील कॅफे रडारवर आले असून लवकरच त्यांच्यावर चौकशी करून ज्या कॅफेमध्ये तरुण तरुणींचे गैरप्रकार सुरू आहेत त्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे विटा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष भगवान पाटील यांनी सांगितले. विटा शहराची स्वच्छ व सुंदर शहर म्हणून ओळख असताना अनेक ठिकाणी बेकायदेशीर होर्डिंग्ज लावलेली दिसून येतात. विटा नगर परिषदेस टॅक्सच्या माध्यमातून मिळणारे लाखो रुपयांचे उत्पन्न बुडाले आहे. त्याचप्रमाणे सदरची होर्डिंग्ज कुठेही व कशीही लावलेली असल्याने शहराला बकाल स्वरूप प्राप्त होत असल्याचे दिसून आले आहे. दोन्ही बाबी अतिशय गंभीर असून प्रशासनाचे याकडे सोयीस्कर दुर्लक्ष होत आहे. याबाबत मुख्याधिकारी यांनी प्रथम लक्ष द्यावं आणि त्याबद्दल शहरातील कॅफे व बेकायदेशीर होर्डिंग्ज यांची पाहणी करून कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. जर संबंधितांवर कारवाई वेळीच केली नाही तर उग्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनात दिला आहे. यावेळी भगवानराव पाटील, कुलदीप भिंगारदेवे, रामदास दौंडे, आनंद पाटील, नदीम मोमीन, शिवराज निकम, संदीप मेटे, गोपाल पवार, पवन डुबाल, प्रशांत शितोळे, अमर पंडित उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.